जीवनामध्ये कोणाकडे कितीही जरी धन असलं, पैसा असला तरी त्याला असं कधी कधी जाणवतं की मला आता जरा अडचणी जास्त येत आहेत, मला इन्कम कमी होते, माझा खर्च जास्त होतोय. तर हे अशी परिस्थिती कधी निर्माण होते? आता बऱ्याच वेळा there are so many rules, खूप सारे रूल्स आहेत, परंतु त्यातला आपण काही विचार करणार आहोत ते म्हणजे कशा तऱ्हेने विचार करणार आहोत. तर सगळ्यात महत्वाचं म्हणजे बघा, आपल्याकडे एक म- बोललं जातं बऱ्याच वेळा, पैशाचा म्हणजे पाण्यासारखा पैसा खर्च केला आहे ना, पाण्यासारखाच का खर्च केला, आगीसारखा जाळला असं का नाही म्हणत? याचा अर्थ धन आणि जलतत्व याचा संबंध आहे किंवा जलही जीवन हे असंही आपण म्हणतो. त्यामुळे आपण कोणाचंही कुठल्याही तऱ्हेचं भविष्य बघताना आपण काय बघतो? ग्रह. आवाज क्लिअर आहे माझा? Yes or no?
Clear आहे सर.
Yes sir.
तर ग्रह बघतो, स्थान बघतो, राशी बघतो आणि कोणाचंही भविष्य बघताना आपण दशा बघतो, दशा महादशा, आणि त्याच्या जोडीला गोचर फार महत्वाचा आहे. I hope तुम्हाला सगळ्यांना गोचर समजत असावं. तर आता ग्रह मी काय म्हटलं तर बघा, इव्हन स्टॉक मार्केटमध्ये सुद्धा लिक्विडिटी हा शब्द वापरला जातो. What is liquidity? तर मला उत्तर नको आहे त्याचं, पण liquidation is what again in terms of finance, in terms of finance. So जलतत्वाचा निश्चित संबंध आहे. मग जलतत्वाचे प्रमुख प्लॅनेट कुठले? तर चंद्र आणि शुक्र. जो चंद्र सुख प्रोव्हाइड करतो आणि शुक्र आनंद देतोय. ओके, सुख आणि आनंदाचा कारक. बरं, ह्या शुक्राची स्थानं कुठली? तर द्वितीय आणि सप्तम स्थान, बरोबर ना? म्हणजे निसर्ग कुंडलीनुसार वृषभ रास द्वितीय स्थानात पडते आणि सप्तम स्थानात शुक्राची तुळ रास पडते. ओके, आता याचा विचार केल्यानंतर आणखीन पुढे जाऊया आपण. आपण काय बघतो तर तुम्हाला आर्थिक मंदी किंवा फिनान्शियल लॉसेसच्या दृष्टीने आपण विचार करतोय. तर फिनान्सची स्थानं कुठली? तर मुळात द्वितीय स्थान, म्हणजे धर्मत्रिकोणाचा जर विचार केला तर द्वितीय स्थान, नोकरीचा विचार केला तर षष्ठ स्थान, जर बिझनेसचा विचार केला तर सप्तम स्थान, आणि आणखीन एक स्थान म्हणजे अकरावा स्थान, जे आय आहे ना, ज्याला आय नाही त्याला काय नाही असं दादा कोंडके म्हणतात, बरोबर आहे. तो आय म्हणजे इन्कम, तुम्ही कुठल्या तऱ्हेने विचार करताय तुमच्यावरती आहे, परंतु इन्कम इन्कम पाहिजे नाही का? पण इन्कम कमी होणं किंवा आहे ते पैशाचा लॉस होणं याला आपण मंदी म्हणूया. मग ही मंदी कधी येत असेल? शेअर मार्केटची मंदी वेगळा विषय आहे, तो आपण कधीतरी घेऊ. आता लिक्विडला फ्रीज करणारा फ्रीजर म्हणजे कुठला प्लॅनेट तर Saturn, तो फ्रीज करतो. बाकी तो दुःख, दारिद्र्य, अपमान देतो, ते सगळा भाग वेगळा आहे. परंतु आजच्या कलियुगामध्ये धन, पैसा हा महत्वपूर्ण आहे आणि त्याला फ्रीज कोण करतंय तर शनी करतोय. मग इथे गोचरीचा शनी फार महत्वाचा आहे. आता आपण तत्पूर्वी बऱ्याच वेळा जरा काय झालं की आपण काय म्हणतो, लागली साडेसाती. मला तर असं कस्टमर बघितल्यावर लक्षात येतं, बऱ्याच वेळा ते विचार, सर आयुष्यात किती वर्ष साडेसाती? I don't know, इतर ज्योतिषी त्यांना कधी कधी साडेसाती सांगतात, परंतु प्रत्येक वेळी साडेसाती असतेच असं नाही. मग आपण गोचरीचा जरा या बरं, दुसरी गोष्ट, शनीचं गोचर कुठल्या स्थानातून चांगलं असतं? म्हणजे अशुभ तर तो प्लॅनेट आपल्याला रियालिटीची जाणीव करतो, त्यामुळे दुःख, दारिद्र्य, अपमान हा विषय जरी असला तरी तो काही वेळा चांगली चांगली फळं देखील देतो, कष्टातून चांगली फळं देतो, तुम्हाला उच्च पदस्थ करतो. तर असा हा शनी तृतीय आणि षष्ठ स्थानातून जाताना पुन्हा विचारू नका चंद्रापासून किंवा लग्नापासून, पण मी म्हणेन लग्नापासून जास्त बघा तुम्ही गोचरला, चंद्रापासून पण आपण बघतो कारण चंद्र मनाचा का. त्यामुळे थर्ड हाऊस आणि सिक्स्थ हाऊस, म्हणजे आज जर शनी मीन राशीला आहे तर कुठल्या राशीला तिसरा झाला तो?
मकर, मकर लग्न.
मकरेला तिसरा झाला, बरोबर आहे. आणि षष्ठ कोणाला झाला? हम्म तुळा राशीला येईल,
तुळा
तुळेला सहावा पडेल, बरोबर आहे. मग तुळा आणि मकर राशीला सध्याची स्थिती ही त्यांनी केलेल्या कर्माला चांगले रिझल्ट येणारी आहे असं आपण मानूया शनीच्या दृष्टीने. पण इतर दृष्टीने आपण पहिल्यांदा साडेसातीचा विचार करूया. हॉरोस्कोप दिसतोय का?
हा, नाही.
दिसेल. ठीक आहे, हे दिसतंय हॉरोस्कोप?
हो सर.
काय बर, बघा, समजा एखादा जर चंद्र इथे आहे, हे इथून शनी तीन ठिकाणावरून शनी पास होणार, एक बाराव्या स्थानातून, लग्नस्थानातून आणि द्वितीय स्थानातून शनी पास होतानाची आपण स्थिती बघूया. हे साडेसातीचं पहिलं चरण, रास कुठलीही असेल हे दुसरं चरण आणि हे तिसरं चरण. मग आता इथे ज्यावेळी आपण जर बघितलं बाराव्या स्थानातून शनी कुठे कुठे दृष्टी टाकणार, तिसरी दृष्टी द्वितीय स्थानामध्ये, सातवी दृष्टी स्थानामध्ये आणि दहावी दृष्टी नवम स्थानामध्ये, बरोबर आहे. म्हणजे आपण समजा इथे एक पकडलं तर द्वितीय स्थान, षष्ठ स्थान. आता याच्यातला अर्थ त्रिकोण कुठला आला? अर्थ त्रिकोणातले स्थान कुठले? तर द्वितीय स्थान आणि षष्ठ स्थान, बाकी कुठला?
दोन सहा सहा दहा.
म्हणजे इथे तुम्हाला हा शनी कामधंद्याच्या नोकरीच्या नोकरदार माणसाला त्रास देऊ शकेल, तर फिनान्शियली त्याला होईल. ओके, दोन लेवलला झाला. पण तो जर आपण दुसरा शनी बघितला, समजा लग्न स्थानात जात असेल तर तो सप्तमावर इम्पॅक्ट करेल, तो सप्तम स्थानावर इम्पॅक्ट करेल. अजून कुठे करेल? थर्ड हाऊसला करेल अँड टेन्थ.
ठीक आहे.
तर याच्यामध्ये अर्थ त्रिकोणातला कुठला भाव आला? इथे दशम भाव आला.
हं, हं, हं.
एकच, म्हणजे ज्यावेळी लग्नात शनी जातो त्यावेळी फक्त अर्थ त्रिकोणातल्या दशम भावाला इम्पॅक्ट करतो. ओके, म्हणजे बारावा शनी कम्पॅरेटिव्हली लग्नापेक्षा जास्त अशुभ मानायला हरकत नाही, कारण तो द्वितीय आणि षष्ठ स्थानाला इम्पॅक्ट करतो. आजार देईल, हॉस्पिटलला खर्च देईल, FINANCIAL LOSSES देईल. तिसऱ्या लेवलला जर आपण विचार केला म्हणजे सॅटर्नचा, तर हा शनी इथून चतुर्थ स्थानाला इम्पॅक्ट करेल, then हा शनी अष्टमला इम्पॅक्ट करेल अँड then अकराव्या भावाला करेल.
अष्टम.
मग अकराव्या भाव भावावरून आपण काय बघतो?
लाभस्थान.
लाभच आहे, आय आहे, इन्कम आहे.
लाभ.
म्हणजे साडेसाती मधला इम्पॅक्ट हा इथे लाभभावामध्ये आहे. ज्यावेळी तिसऱ्या चरणात साडेसाती आहे, द्वितीय चरणामध्ये दशम भावाला म्हणजे कर्मस्थानाला इम्पॅक्ट करते आणि विशेषतः ज्यावेळी सुरुवातीची साडेसातीची पहिली स्टेप असते त्यावेळी षष्ठ आणि द्वितीय भाव इम्पॅक्ट करतो. म्हणजे धर्म त्रिकोणाला सॉरी अर्थ त्रिकोणाला निश्चितच साडेसाती इम्पॅक्ट करते. परंतु त्याच्याही पलीकडे जाऊन जर आपण विचार केला त्याच्याही पलीकडे जाऊन जर आपण विचार केला तर बघा, म्हणजे आपण ही जरा डायग्राम क्लिअर करू आणि आता आपण थोडस पुढे जाऊ, ज्याच्यामध्ये एका वेगळ्या ठिकाणावरून शनी जाताना काय परिणाम होतो तो बघू. जनरली पंचम स्थान म्हणजे विवाहाच्या वेळी देखील पंचम स्थान बघणं गरजेचं आहे. तसंच पंचमातल्या शनीचा इम्पॅक्ट बघताना आपण कला, क्रीडा, पूर्वीच्या काळी बघा जे तुम्ही शिकत होतात त्याच्यातूनच तुम्ही काहीतरी इन्कम करत होतात, म्हणजे कलात्मक. त्याच्यानंतर प्रेम, संतती वगैरे हा विषय बघतो. परंतु पंचमातल्या शनीचा तुमच्या बिझनेसवरती, तुमच्या कामधंद्यावरती, तुमच्या आर्थिकदृष्ट्या काय इम्पॅक्ट होतो याचा विचार आपण करतो. रेकॉर्डिंग चालू आहे, कृपया आवाज करू नका. त्यामुळे पंचमातला शनी हा कुठे कुठे दृष्टी टाकेल तर ते बघूया आपण. पंचम स्थानातला शनी जर इथे आपण शनी घेतला तर शनी तृतीय दृष्टी ही सप्तम स्थानावर टाकेल. हे तुमचं बिझनेसचं स्थान आहे. तुमच्या बाकी सगळे आहेतच वैवाहिक दृष्ट्या, पण पार्टनर हा विषय आला बिझनेसच्या दृष्टीने आहे. त्याच्यानंतर डायरेक्ट दुसरा इम्पॅक्ट कुठे?
लाभ.
अकराव्या स्थानात. आणि म्हणजे ती सातवी दृष्टी आणि दहावी दृष्टी कुठे पडेल? कुठे पडेल?
द्वितीय स्थान.
द्वितीय स्थानावर. म्हणजे हा शनी प्रॅक्टिकली तुम्हाला तिन्ही लेवलला your business, your income, धन आणि आय या तिन्ही भावांना इम्पॅक्ट करतोय. मग तिसरी दृष्टी बिझनेस, व्यापार, सप्तमावरना लक्ष्मी शुक्र आहे ना,
हं.
त्या व्यापारात नुकसान, मंदी, हानी असा इम्पॅक्ट आहे. तर तेच अकराव्या स्थानावर दृष्टी असेल तर निश्चितपणे तुमचं इन्कम फ्रीज करणार आहे तो, किंवा इन्कम थांबून थांबून येईल. मित्रांचा वगैरे किंवा मोठ्या भावाशी संबंध बिघडतील तो भाव वेगळा, पण पूर्ण फल देणार नाही आणि इथून निराशा होईल. बिझनेस डाऊन असला तरी सुद्धा इन्कम येणं महत्वाचं आहे. इथे इन्कमला जर त्यांनी डॅमेज केलं पंचमातल्या शनी तर मात्र तुमची सगळ्या बाजूंनी कोंडी होते. आणि म्हणून बऱ्याच वेळा इथे शनी ज्यावेळी पंचमातला असतो, पंचम स्थान काय इंडिकेट करतो? नोकरी सोडण्याचं स्थान. अशा वेळी गुरु सुद्धा थर्ड हाऊस मधनं जात असेल तर बऱ्याच वेळा नोकरी सुटते किंवा सोडायची सारखी वाटते. हे अकरावं स्थान सांगते शनीच्या दृष्टीने. त्याच वेळेस दशम दृष्टी ही पडते कुठे? तर द्वितीय स्थानावर. इथे इन्कम डाऊन होऊन जातं तुमचं, शनी फ्रीज करतो. मग अशा वेळेस त्याचा डायरेक्ट इम्पॅक्ट एट हाऊसवरनं होत असतो, जिथे कर्ज उधारी ही वाढायला लागते. त्यामुळे त्यात आणखीन साडेसाती असेल म्हणजे पंचम स्थान तुम्ही सगळ्यांनी चेक करा. म्हणजे आज जर मी विचार केला मिनेला जर शनी आहे तर वृश्चिक रास ज्यांची आहे किंवा वृश्चिक लग्न आहे त्यांच्यासाठी हा पंचमातला शनी चालू आणि त्यांना निश्चितच याचा फटका आता मोठ्या प्रमाणात मिळू शकेल. त्यामुळे साडेसाती आणि पंचमातला शनी याचा जर विचार केला तर तुम्हाला निश्चित लक्षात येईल की हा खऱ्या अर्थाने जीवनामध्ये मंदी आणणारा प्लॅनेट ठरेल. रुलिंग हा गोचर. मूळ कुंडलीत पंचमात शनी असेल ते तर कायमच दुखणं आहेच, परंतु गोचरीने ज्या ज्या वेळी येईल आणि मुळात प्रत्येक तिन्ही स्टेपमध्ये साडेसातीचे आपण बघितलं, द्वितीय स्थान, अकरावं स्थान, बारावं स्थान, षष्ठ स्थान, दशम स्थान हे हॅम्पर्ड होताना दिसतात आणि म्हणून साडेसातीमध्ये डिले हा विषय आला, पण त्यात तुमचं इन्कमच्या दृष्टीने ठीक आहे. त्यामुळे या साडेसातीमध्ये केलं काय पाहिजे, that is more important. Sadesati म्हणण्यापेक्षा पंचमातल्या शनीला उपाय काय सांगता येतील तुम्हाला, तो महत्वपूर्ण भाग आहे. कारण पंचम स्थान हे काउन्सिलिंग दाखवते तुम्हाला, त्याच्या जोडीला ॲडिशनल काहीतरी तुमच्या इन्कम सोर्सच्या जोडीला काउन्सिलिंग किंवा सप्लाय लक्षात येते, त्याच्यामध्ये प्रत्यक्षात तुम्ही वस्तू विकत नाही. ओके, नेहमी याला जोड जी आहे ती बिझनेसची सोबत थोडंसं कन्सल्टेशन, काउन्सिलिंग अशा तऱ्हेने केली पाहिजे. कारण बुधाचा उपाय आहे, तुम्ही एकापेक्षा दुसऱ्या इन्कमचा विचार त्यावेळी केला पाहिजे. परंतु पंचमातल्या शनीला बाकीचे तर शनी स्तोत्र, हनुमान चालीसा हे तर जनरल आपण सांगतच असतो, परंतु पंचम स्थान ही वायव्य दिशा आहे. मग वायव्य दिशेमध्ये पश्चिमचा भाग पण आहे, पश्चिम उत्तर कोपरा आहे तो. अशा वेळी बुध आणि शनी एकत्रित आहे. मग तुमच्या वायव्य कोपऱ्यामध्ये, बरं ती चंद्राचीही दिशा आहे, बरोबर आहे ना, चंद्राचीही दिशा आहे पंचम स्थान म्हणजे. मग अशा वेळी पाणी आणि समजा आपण शनीसाठी उडीद घेतले आणि बुधासाठी मूग घेतले, हे त्या डिरेक्शनमध्ये जर आपण ठेवले एका पांढऱ्या कपड्यात, आता मी म्हणेल जलतत्वात त्याचा वेगळं काहीतरी होईल, परंतु वायुतत्वाचा विचार केला तर आपण पांढऱ्या कपड्यामध्ये हे जर गुंडाळून तिथे त्या दिशेमध्ये ठेवले, काय मूग आणि काळे उडीद एवढंच सांगितलं मी, तर त्याचा इम्पॅक्ट तुम्हाला येऊ शकेल. ठीक आहे, फक्त तिथलं त्या जागेचं अस्तित्व आपण वाढवलं, जोडीला तुम्ही तांदूळ ही ऍड करू शकता. त्यामुळे पंचमातल्या शनीचा तुमच्या FINANCIAL LOSSES किंवा आर्थिक मंदीच्या दृष्टीने जरूर विचार केला पाहिजे. ठीक आहे, हे चेक करा तुमच्या राशीनुसार कितवा शनी आहे ते, आणि त्यानुसार तुम्ही स्वतःच्या इन्कम स्तोत्राच्या दृष्टीने काय चेंजेस करता येतील, म्हणजे लाईन ऑफ एक्सटेन्शन किंवा आणखीन काय वेगळ्या तऱ्हेने जाता येईल. ठीक आहे, धन्यवाद.